ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल मंत्री उदय सामंत यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचे स्वागत. महायुती सरकारमधील कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात विरोधकांकडून मागणी केली जात असताना या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणलेत मंत्री उदय सामंत.
राजीनामा त्यांचा घेणं न घेणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत अजितदादांचा प्रश्न आहे. पण त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी कुठेही शिवसेना सहमत नाही. ते माझे ज्येष्ठ सहकारी आहेत, तरी देखील रमी खेळतानाचा विषय जो होता तो क्लेरिफिकेशन देत असताना की मी काही विनयभंग केला नाही, मी काही दरोडा टाकला नाही, हे बोलणं शासन या सगळ्या गोष्टी त्यांनी जे बोलले त्याचं समर्थन आम्ही काही करत नाही. परंतु त्यांचं काय करायचं, चांगलं करायचं, वाईट करायचं, त्यांचा राजीनामा घ्यायचा नाही घ्यायचा, हे शेवटी अधिकार माननीय अजितदादांना आहेत. अजितदादा योग्य तो निर्णय घेतील.
आज ते भेट देखील घेणार आहेत अजित पवारांची जाऊन त्या
नाही, याबाबत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांनी स्पष्ट राष्ट्रवादीची भूमिका केलेली आहे की विरोधकांनी एखादी मागणी केल्यानंतर त्याचं पालनच सत्ताधाऱ्यांनी केलं पाहिजे अशातला भाग नाही. कोकाटे साहेब अजितदादांशी बोलतील आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय व्हायचा तो होईल.
महायुती सरकारमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून कृषी मंत्री पदावर संधी मिळालेले माणिकराव कोकाटे हे नेहमीच या ना त्या कारणाने व वक्तव्यामुळे चर्चेत असतात. विधिमंडळातील व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर देखील त्यांनी काही वक्तव्य केली होती. या संदर्भात विचारलं असता मंत्री उदय सामंत यांनी रोखठोक वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.